काल काश्मीरमधल्या पहलगाममध्ये भ्याड दहशतवादी हल्ला झाला. यात अठ्ठावीस पर्यटक मारले गेले. पर्यटकांना त्यांचा धर्म विचारला गेला आणि त्यांच्या पॅन्ट काढून ते हिंदू आहेत की मुस्लिम आहेत हे तपासलं गेलं आणि त्यानंतर हिंदू पर्यटकांना मारलं गेलं अशी माहिती मिळते. खरं तर आर्टिकल तीनशे सत्तर हटवल्यानंतर काश्मीरमध्ये आधीसारख्या दगडफेकीच्या घटना होत नाही आहेत, कर्फ्यू लावण्याची वेळ येत नाही आहे. म्हणजे काश्मीरमध्ये बऱ्यापैकी शांतता प्रस्थापित झाली आहे. पाकिस्तानसोबत सीजफायर झालेला होता, त्यामुळं लाईन ऑफ कंट्रोलवर सुद्धा शांतता होती. पण गेल्या महिनाभरापासून काश्मीरमध्ये काहीतरी मोठी घटना घडू शकते याचा एक अंदाज सर्वांनाच येत होता. त्याचे अनेक क्ल्यूसुद्धा मिळत होते. आता हा अंदाज काय येत होता, त्याचे नेमके संकेत काय मिळत होते? एवढ्या दिवस तुलनेनं बऱ्यापैकी शांतता राहिल्यानंतर अचानकपणे दहशतवादी हल्ला कसा काय केला गेला, त्यात पर्यटकांनाच कसं काय टार्गेट केलं गेलं, पर्यटकांमध्ये हिंदू पर्यटकांनाच निवडून का मारलं गेलं, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं करण्यामागची नेमकी कारणं काय आहेत, या सगळ्या मुद्द्यांचा आपण सविस्तर विश्लेषण करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही logicalsiddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आर्टिकल तीनशे सत्तर हटल्यानंतर काश्मीर नॉर्मल होतंय असं वाटत असतानाच काल पहलगाममध्ये मोठा दहशतवादी हल्ला झाला. पहलगाममध्ये हा दहशतवादी हल्ला झाल्यानंतर कालपासून टी व्हीवर आणि सोशल मीडियावर जे फोटो आणि व्हिडिओ येत आहेत ते मन खिन्न करणार आहेत. कोणी नवीन लग्न झालं म्हणून फिरायला गेलेलं होतं, तर कोणी मुलाला चांगले मार्क मिळाले म्हणून. या सगळ्या कहाण्या, त्यांचे व्हिडिओ, त्यांचे फोटो हे मीडियामधून कालपासून येत आहेत आणि ते बघून काळजाला पीड पडतोय. पण काश्मीरमध्ये बऱ्यापैकी शांतता प्रस्थापित झाली होती, तिथं आता कसलीही दगडफेक होत नव्हती. मग अचानकपणे हा हल्ला घडून का आणला गेला, त्यात पर्यटकांनाच का मारलं गेलं आणि त्यातही हिंदू पर्यटकांची ओळख पटवून त्यांना का टार्गेट केलं गेलं, या सगळ्या गोष्टींची उत्तरं आपण आधी समजून घेऊयात. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर काश्मीरमध्ये कुठेही दगडफेक होत नव्हती, शहरं बंद पाडली जात नव्हती, म्हणजे काश्मीरमध्ये एकंदरीत शांतता प्रस्थापित झाली होती. दुसरीकडे सरकार मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा निर्माण करत होतं. नवीन रस्ते बनत होते, रेल्वे लाईन बनत होत्या, बोगदे बनवले जात होते. एवढंच काय तर सरकारनं काश्मीरमध्ये एम्स आणि एन I टीसुद्धा सुरू केली आहे.
काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित झाल्यामुळं आणि या सगळ्या पायाभूत सुविधांमुळं मोठ्या प्रमाणावर लोक पर्यटनासाठी काश्मीरमध्ये जात होते. गेल्या दोन वर्षात रेकॉर्ड ब्रेक पर्यटक काश्मीरमध्ये गेले होते, त्याचे आकडेसुद्धा जाहीर झालेत. आणि या पर्यटकांमुळं काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या निर्माण झाल्या होत्या, व्यवसाय चालायला सुरुवात झाली होती, त्यामुळं तरुणांच्या हाताला काम मिळत होतं. आणि एक बेसिक थेअरी आहे, जेव्हा तरुणांच्या हाताला काम मिळतं, त्यांच्या घरात दोन पैसे यायला लागतात, त्यांना चांगला उपचार मिळायला लागतो, त्यांना चांगलं शिक्षण मिळायला लागतं, त्यावेळी आशेचा एक किरण निर्माण होत असतो. ज्यावेळी आशेचा एक किरण निर्माण होतो त्यावेळी तरुण हातात शस्त्र घेत नाहीत किंवा ते दगडफेकसुद्धा करत नाहीत. ही सगळी एक सायकल असते. ही सायकल सरकारनं निर्माण केली होती, व्यवस्थितपणे ती चालवण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळं काश्मीरमध्ये स्थिरता आली होती. पण जर काश्मीर स्टेबल झालं, काश्मीरची भरभराट झाली तर काश्मीरला पेटवणं अवघड जाईल, कारण तिथले तरुण हे दहशतवादी बनायला तयार होणार नाही आहेत. आणि हे सगळं झालं तर काश्मीरवरचा आपला दावा कायमचा सोडावा लागेल, हे pakistan आर्मीला चांगलंच माहिती आहे. त्यामुळं पर्यटक काश्मीरपासून दूर राहिले पाहिजेत हे पाकिस्तानच्या हिताचं आहे. त्यामुळंच पर्यटकांना काश्मीरपासून दूर ठेवण्यासाठी पर्यटकांना टार्गेट करून त्यांच्यावर हल्ला केला गेला. दुसरा मुद्दा म्हणजे पर्यटकांचे I D card तपासले गेले, ते हिंदू आहेत की मुस्लिम आहेत हे तपासलं गेलं आणि निवडून निवडून फक्त हिंदू पर्यटकांनाच मारलं गेलं, यात महिलांना सोडलं गेलं. ज्यावेळी एक महिला माझ्या पतीला मारलंय आता मलाही मारा असं म्हणत होती, त्यावेळी तिला मारलं गेलं नाही, उलट तू जा आणि मोदीला सांग असं तिला सांगितलं गेलं. याचा अर्थ फक्त हिंदूंना निवडून मारलं गेलंय हे सांगण्यासाठी काही लोकांना जाणीवपूर्वकपणे जिवंत ठेवलं गेलं. फक्त हिंदूंनाच मारलं गेलं ही गोष्ट भारतीय मीडियात यावी अशी दहशतवाद्यांची इच्छा होती, कारण ही गोष्ट मीडियामध्ये आली तर फक्त काश्मीरमध्येच नाही तर संपूर्ण भारतात हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी दरी निर्माण होईल. तशी दरी निर्माण व्हावी आणि भारतातली सामाजिक एकात्मता धोक्यात यावी हीच दहशतवाद्यांची इच्छा होती असं दिसतंय. त्यामुळं काश्मीरमध्ये अशांतता पसरवण्याबरोबरच भारतात हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी दुही निर्माण करणं हे सुद्धा या हल्ल्यामागचं एक उद्दिष्ट होतं. आता पाकिस्तानचे हे मनसुबे पूर्ण होऊ द्यायचे की आपण उधळून लावायचे हे भारतीय नागरिक म्हणून इथल्या हिंदूंना आणि इथल्या मुसलमानांना दोघांनाही ठरवावं लागणार आहे. पण या हल्ल्यामागं ही दोनच कारणं आहेत का? तर तसं नाही आहे. मग आणखी अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळं हा दहशतवादी हल्ला घडवला गेला?
तर हा दहशतवादी हल्ला घडवण्यामागं पाकिस्तानच्या अंतर्गत परिस्थितीची दोन कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे pakistan आर्मीची देशात घटत असलेली लोकप्रियता. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान हे सध्याच्या घडीला पाकिस्तानमधले सर्वात लोकप्रिय नेते आहेत. पण pakistan आर्मीनं त्यांना जेलमध्ये टाकलंय. त्यामुळं pakistan आर्मीला मोठ्या प्रमाणावर जनतेचा रोष सहन करावा लागतोय. पण तरीही pakistan आर्मी इम्रान खानला बाहेर सोडू शकत नाहीये. त्यामुळं हा रोष आणखीनच वाढतोय. त्यामुळं एकीकडे जनतेचा रोष आणि दुसरीकडं BLA आणि TTPचे दररोज होणारे हल्ले, यामुळं पाकिस्तानची आर्मी देशांतर्गत कोंडीत सापडली आहे. जनता त्यांच्या विरोधात उभी राहायला सुरुवात झाली आहे. त्यामुळं स्वतःची प्रतिमा उंचावण्यासाठी आणि देशावरची पकड मजबूत करण्यासाठी त्यांना देशभक्तीची भावना जागृत करण्याची गरज आहे. आणि ही देशभक्तीची भावना भारतासोबत छोटंसं युद्ध करून निर्माण होऊ शकते. हो, भारतासोबत छोटंसं युद्ध. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय की गेल्या काही काळात पाकिस्तानी आर्मीकडून तसे संकेत मिळत आहेत. काय होते ते संकेत? तर त्यातला पहिला संकेत म्हणजे काही दिवसांपूर्वी अचानकपणे pakistan आर्मीनं शस्त्रबंदी कराराचं उल्लंघन केलं. एवढंच नाही तर पाकिस्तानी आर्मीचे काही जवान लाईन ऑफ कंट्रोल क्रॉस करून भारताच्या हद्दीत आले. तेव्हाच पहिल्यांदा माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. पाकिस्तानी आर्मी काहीतरी वेगळं करण्याच्या विचारात आहे याची पहिली चुणूक आणि याची पहिली जाणीव मला त्या ठिकाणी झाली. त्यानंतर गेल्या काही दिवसांपूर्वी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल आसिम मुनीर हे भारताविरुद्ध आणि हिंदू समूहाविरुद्ध एक मोठं वादग्रस्त विधान करतात. हे भाषण ऐकल्यानंतर pakistan भारतासोबतची बॉर्डर तापवण्याच्या विचारात आहे हा माझा संशय पक्का झाला होता. येत्या काही दिवसात काहीतरी मोठं घडेल याची मला शंका आली होती आणि काल ती दुर्दैवी घटना घडलीच. ही झाली घटनेची कारणं. पण पहलगामसारखे हल्ले पुन्हा घडू नयेत म्हणून आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत हा राहिला मुख्य प्रश्न. तर त्याचा उपायसुद्धा तुम्हाला सांगतो. मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो आणि त्यातून तुम्हाला उत्तर समजून जाईल. समजा तुमच्या घरात एक नळ चालू आहे. त्या नळातून येणारं पाणी तुमच्या घरात पसरलंय. आता तुम्ही कितीही पाणी पुसलं तरीही तुमचं घर ओलं व्हायचं काही थांबणार नाहीये. तुमचं घर ओलं व्हायचं थांबायचं नसेल तर तुम्हाला तो नळ बंद करावा लागेल. आता ही स्टोरी दहशतवादी हल्ल्याबद्दल लागू करा. या स्टोरीतलं जे पाणी आहे ते भारतात पसरत असलेला दहशतवाद आहे आणि तो पाणी पुसणारा माणूस म्हणजे आपला देश आहे आणि तो नळ म्हणजे पाकिस्तानची आर्मी. आता जोपर्यंत आपण pakistan आर्मीचा तो नळ बंद करत नाही तोपर्यंत आपल्या देशात शांतता नांदणार नाहीये. आपण जर तो नळ बंद केला नाही तर असे हल्ले होतच राहतील. म्हणजे काल पुलवामा आणि पठाणकोट होतं, आज पहलगाम आहे आणि उद्या कोणतं तरी नवीन ठिकाण असेल. त्यामुळं आपल्या नागरिकांचा हा सातत्यानं होणारा रक्तपात थांबवायचा असला आणि देशाच्या नागरिकांना भीतीच्या सावटाखालून बाहेर काढायचं असलं तर pakistan आर्मीला धडा शिकवल्याशिवाय पर्याय नाही आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता काही लोक म्हणतील की तू भावनिक होऊन युद्धाच्या बाजूने बोलतोय, पण मी भावनिक होऊन बोलत नाही आहे, तर जी जळजळीत वास्तव आहे ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. कारण आपण असे शांत बसून राहिलो तर भारतातला दहशतवाद कधीही थांबणार नाही आहे. त्यामुळं देश म्हणून आपण काहीतरी ॲक्शन घेण्याची गरज आहे. बघा, या गोष्टीवर विचार करा आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी मांडलेली मतं तुम्हाला जर पटली असतील तर हा व्हिडिओ लाईक करा आणि अशीच रोखठोक मतं ऐकण्यासाठी logicalsiddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.